चला आज आपण बनवूया झटपट आणि एकदम टेस्टी कुरकुरीत खुसखुशीत 1 कप गव्हाच्या वाटीपासून आपण एवढ्या मोठ्या चकल्या बनवल्यात. तर झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. हे एकदम खुसखुशीत होतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. तर चला रेसिपीला झटपट सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण गव्हाची चकली बनवण्यासाठी एक वाटी इथे पीठ बघा भरून घेतली मी वाटी फुल. तुम्ही कुठल्याही वाटीचं मेजरमेंट घ्या, व्यवस्थित घ्यायचं एकदम. तर ही चकली ना एकदम खुसखुशीत बनते. मी एकच वाटीची तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे आपण कुकरचा डब्बा घेतला आहे, याच्यामध्ये पीठ असं बघा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता पीठ आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, म्हणजे वाफून घ्यायचं आहे. तर याच्यात पाणी नाही पडलं पाहिजे म्हणून याच्यावर कुठलाही एक कपडा टाकायचा, असा पूर्ण पीठ व्यवस्थित कवर झालं पाहिजे, जेणेकरून यात घामाचं पाणी पडणार नाही. ते आपण व्यवस्थित झाकून घेऊया. आणि याला बघा इकडे मी टोपात पाणी मांडले, एक खाली स्टँड मांडले. आता हे गरम झाले पाणी, आता याला आपण 10 ते 15 मिनिटासाठी स्टीम करून घेऊया. झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरच ठेवूया 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनिटांमध्ये पीठ एकदम आपलं व्यवस्थित हे होईल आणि हलका हलकं होतं स्टीम केल्यानंतर. तर चकली आपली एकदम खुसखुशीत बनते, त्यासाठी स्टीम करून घ्यायचे. 10-15 मिनटं झाले, गॅस बंद करू. डबा बाहेर काढून घेतला मी आणि बघा थोडंसं थंड आहे, थोडं गरमच आहे अजून. तर हे पीठ बघा एकदम असं हलकं हलकं झाले, थोडंसं 1-2 थेंब पाण्याचे पडलेत, काय हरकत नाही. हे बघा पीठ तुम्हाला मी काढून दाखवते, गरम आहे पीठ अजून. तर हे एकदम हलकं असं पीठ आपलं झालं. आता यातल्या गाठी फोडायच्या आणि चाळणीने आपण चाळून घेऊ एकदा, म्हणजे याच्यातल्या पूर्ण गाठी निघतील. व्यवस्थित फोडून बारीक करून घेऊया व्यवस्थित. हे बघा असं छान पीठ आपण पूर्ण चाळून घेतले बघा. आता याच्यात 1 चम्मच ओवा टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. एकदम झटपट अशी चकली बनते ही, कुठली स्पेशल भाजणी करायची अजिबात गरज नाही. 1 चम्मच धनिया पावडर, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. थोडीशी चटपटीत हवी असेल तर मी थोडंसं अजून टाकले लाल तिखट. 1 चम्मच हळद. आणि याच्यात एक महत्त्वाचं, याच्यात तेल अजिबात घालायचं नाही म्हणून, नाही तर चकल्या पूर्ण तेलात विरघळतील. सफेद तीळ टाकले 2 चम्मच. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ कसं मळतो असं मळायचं. थोडं कडक मळायचं, जास्त पातळ करू नका, म्हणजे याला काटे खूप छान येतात. आता मी पीठ मळून घेते. पीठ आपलं मळून झालं, 10-15 मिनिटासाठी मळून ठेवलं होतं मी. आता बघा इकडे मी साचा घेतला चकलीचा, तर तुम्ही तुमच्या घरात जो बी साचा असेल त्यांनी बनवा. आता चला आपण चकल्या करून घेऊ, याच्यात भरून घेऊया पहिलं पीठ. आता मला एका हाताने कॅमेरा पकडल्यामुळं मला सगळं प्रोसेस नाही दाखवते.
चला आपण चकल्याचं हे बघा, मी इकडे तेल पण गरम करायला मांडले आणि बघा आता चकल्या आपण जेवढ्या तळणार आहे तेवढ्या करायच्या, मग त्या तळूस्तरा तुम्ही बाकीच्या वापस करू शकता. हे बघा मस्त काटे आलेत छानपैकी असे. तर एवढे तळूस्तर बाकीच्या आपण बनवू शकतो. तेल व्यवस्थित कडक गरम झालं की तेल मी थोडंच घेतलं, जास्त नाही घेतलं. हे बघा कडक तेलामध्येच टाकायची चकली आपल्याला. एकदम मस्त तेल आपलं तापलेलं आहे. ते एकदम एकावर एक पण नका टाकू, म्हणजे व्यवस्थित भाजणार नाही. तर जेवढे बसते तेवढेच टाकूया आपण. आणि चकली बघा लगेच वर तरंगली आपली. त्याच्यात पूर्ण बबल्स आहेत ना, तर आपल्याला 4 ते 5 मिनटं लागतील चकली तळायला. गॅस तेल गरम व्यवस्थित कडक झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, एकदम हाय पण नाही ठेवायची, नाही तर मग ते वरून डार्क होते ना आणि आतमधून थोडंसं कच्चं कच्चं लागतील. 2-3 मिनटं याला अजिबात नाही हलवायचं. हे बघा 1-2 मिनटांनंतर आपण व्यवस्थित याला पलटी करू शकतो, तुटत नाही काही नाही आणि अजिबात ऑइली होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा नक्की बनवून पहा. झटपट अशी बनणारी फक्त 5 मिनिटाच्या आत आपली चकली तयार होते. ते ह्या साईडने पण आपण 2-3 मिनटं छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत मी फ्राय करून घेते. तुम्हाला जास्त डार्क कलर आवडत असेल तर 2-3 मिनिटांनंतर फास्ट गॅस करा. मला थोडासा डार्क कलरच करायचा याचा, डार्क कलर छान दिसतो म्हणून मी थोडंसं हे बघा छान डार्क कलर आला, याचे बबल्स पूर्णपणे गेले. हे बघा मस्त चकली आपली तयार झाली. आता काढून घेऊया आपण आणि आपले बाकीचे राहिलेले पण असेच आपल्याला तळून घ्यायच्यात. बघा मस्त काटे पण याला एकदम छान आलेत. तर चला बाकीच्या राहिलेल्या पण अशाच तळून घेऊया. टाकताना गॅसची फ्लेम फास्ट करायची, लगेच मग लो करायची, म्हणजे तेलचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं आणि चकली अजिबात तुटत नाही तेलामध्ये. हे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे. तेल जर थंड असेल ना तर चकली तुमची पूर्ण भुगा होईल तेलामध्ये. तर चला अशा झटपट मी तळून घेते आपल्या पूर्ण चकल्या. तर हे बघा चकल्या पूर्णपणे आपल्या तळून झाल्या त्या आणि भरपूर अशा चकल्या आपल्या झाल्या त्या एका वाटीमध्येच. तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा झाल्या त्या. हे बघा एकेच हाताने तोडून दाखवली बघा मस्त अशी, आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.